महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये काय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविका घरी गेल्यावर महिलांना सापडल्या नाहीत. बघा बहुतेक ताईंचं असं म्हणणं आहे की अंगणवाडी सेविका ज्या होत्या त्या घरी आलेल्या होत्या बघा, आणि ते आम्हाला सापडल्या नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या योजनेअंतर्गत अनेक बोगस महिलांनी सरकारचे पैसे लाटलेले आहेत. तर बघा कशा प्रकारे सरकारचे पैसे लाटलेले आहेत त्यांनी, तर तुम्हाला सांगतो मी संपूर्ण माहिती, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे. आतापर्यंत योजनेतून 26,34,000 ज्या महिला आहेत त्यांचे अर्ज बाद झालेले आहेत. बघा 26,34,000 महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. या महिलांची अंगणवाडी सेविका पडताळणी सुरू. दरम्यान या योजनेत अनेक जे आहेत ते पत्ते दुसऱ्याचे दिलेले, म्हणजे पत्त्यांवर बदल आहे बघा. त्यामुळे आता 4 लाख ज्या महिला आहेत, 4 लाख महिलांनी दिले खोटे पत्ते. अनेक लाडक्या बहिणींनी आपले खोटे पत्ते दिले आहेत. जेव्हा अंगणवाडी सेविका पडताळणीसाठी महिलांच्या गेल्या तेव्हा त्या ठिकाणी कोणीच नव्हते, त्या पत्त्यावर कोणीच घर नव्हते. त्यामुळे अनेक महिलांनी आपल्या बघा, अनेक महिलांनी आपल्या ज्या लाडकी बहीण योजनेचा आहे ते वेगळे पत्ते दिले होते त्यांनी बघा, आणि निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हा निर्णय जो आहे तो लाडकी बहीण योजनेत आता जर एकाच घरातील महिलांचे वेगवेगळे रेशन कार्ड असेल आणि तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु एका रेशन कार्डवर फक्त 2च महिला लाभ घेऊ शकतात, अथवा जर तुमचे रेशन कार्ड वेगळे असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा त्या संदर्भात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे बघा लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बघा एकाच घरातील महिलांचे वेगवेगळे रेशन कार्ड असेल तर त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका रेशन कार्डवर फक्त 2च महिला लाभ घेऊ शकता. आता जर तुमचे रेशन कार्ड वेगळे असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा जर तुमचे रेशन कार्ड वेगळे असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही जे नियम आहेत लाडक्या बहिणींवर सर्व नियम तुम्ही समजून घ्या अगोदर. बहुतेक लाडक्या बहिणी अशा म्हणतात की आम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नाही, ऑगस्ट हप्ता जो आहे तो अजूनपर्यंत जमा झालेला नाही 1500-1500 रुपये. तर लवकरच तुम्हाला जमा होतील. 15 ते 17 जिल्ह्यांमध्ये पैसे त्यांनी सोडलेले आहे लाडकी बहिणी, तुमच्या पण जिल्ह्यात लवकरच येतील. तर बघा सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट आहे. बघा, अतिशय मोठी अपडेट आहे आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे सर्व महिलांनी लाभ घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटले आहेत, म्हणजे वेगळा नंबर द्यायचा तिथं फॉर्म भरायच्या वेळेस तुम्ही बघा पत्ता वेगळा आणि तो म्हणजे खोटा तुम्ही जो लाडकी बहिणीचा फॉर्म भरला तेव्हा त्यांनी खोटा जो पत्ता होता तो खोटा पत्ता दिलेला होता आणि अंगणवाडी सेविका जेव्हा त्यांच्या घरी गेले चेकिंगसाठी तर त्यांनी तो पत्ताच वेगळा दिलेला होता, त्यामुळे त्यांना ते पत्ता काही सापडला नाही. बघा, ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंची. लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते लवकरात लवकर जमा करावे. सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे, 1500-1500 रुपये लवकर जमा करावे. बघा, त्या संदर्भात मोठी आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. तर अशा प्रकारे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. 1500-1500 डेबिटद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे, खूप मोठी बिग अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. नवीन असल्यास पटापट लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे ही आताच्या क्षणाची खूप मोठी अपडेट आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. बघा, लाडकी बहिणींचे जे पैसे आहेत ते आता तुम्हाला जो सप्टेंबरचा हप्ता आहे त्या संदर्भात शासनाने विचार सुरू केलेले आहेत. बघा, लवकरच लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आता एका घरामध्ये महिलांची वेगवेगळे रेशन कार्ड असेल तरच त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. एका रेशन कार्डवर तुम्ही 4-5 जण असतील महिला तर त्यांना लाभ मिळणार नाही. एका रेशन कार्डमध्ये 2 महिला असल्या तर त्यांना लाभ मिळणार आहे. हे तुम्ही अगोदर लक्षात ठेवा. हे तुम्ही लक्षात ठेवलं तरच तुम्हाला पुढे समजेल की पुढची प्रोसेस काय आहे लाडक्या बहिणींसाठी. आणि बघा, आता लाडकी बहीण योजनेसाठी जो 3600 कोटीचा निधी आहे, वर्षभरामध्ये 3600 कोटीचा जो निधी आहे तो वटवण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेचच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे ऑथेंटिक अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये 1500-1500 रुपये यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला कितवा हप्ता आला आणि तुमचे कितवे हप्ते यायचे बाकी आहे ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर अशा प्रकारे नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व ज्या महिला आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे हे पैसे येणार आहेत. तर जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचा आहे. तर खूप मोठी अपडेट आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि सर्वात मोठी बिग अपडेट तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.